नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटर पनीर पुलाव. मटर पनीर पुलाव बनवण्यासाठी आपण अर्धा किलो तांदूळ घेतलेत, पनीर, कांदे, वटाणे, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, कॉर्नफ्लॉवर, चवीनुसार मीठ, तूप, तेल, खडे मसाल्यांमध्ये चक्रीफूल, मिरी, तेजपान, जिरे, लवंग, हिरवी विलायची, दालचिनी. सुरुवातीला आपण तांदूळ धुवून आणि ते आपल्याला अर्धा तास भिजत ठेवायचे. पुलाव करायचं म्हटलं की तांदूळ आपल्याला भिजत ठेवावेच लागतात, तेव्हाच आपला पुलाव मोकळा आणि सुटसुटीत येतो. त्यासाठी आपण 2-3 पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेऊ. तांदूळ जास्त आपल्याला रगडायचं नाही, हळूवार धुवायचं आहे, कारण तांदूळ हा नाजूक राहतो, तुटून जातो. त्याच्यामुळे फक्त पाणी काढून घेऊ 2 ते 3 वेळेस, जोपर्यंत स्वच्छ पाणी होत नाही तोपर्यंत. हे बघा, आपण 3 पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता पाणी पण स्वच्छ झाले आपलं. आपण अर्धा तासासाठी तसंच पाण्यात तांदूळ ठेवणार आहोत, तोपर्यंत तो छान भिजून जाईल आणि आपला पुलाव पण छान होईल. हे बघा, आपण मध्यम आकाराचे 4 कांदे घेतलेले होते, ते कापून घेतले, मस्त लांब लांब करून घेतले. हे बघा, आपल्याला अखंड मिरची टाकायची, त्याच्यासाठी थोडीशी चीर देऊन घेऊ. तशीच टाकले तर मिरची फुटते आणि चटका पण बसतो, त्याच्यासाठी थोडीशी चीर देऊन घेऊ उभीशी. ते कापून झाले, मिरच्या पण कट झाल्या. आता आपण वटाणे सोलून घेऊया. हे बघा, आता आपण पनीर कट करून घेणार आहोत. पनीर हे आपल्या आवडीनुसार, म्हणजे आपल्याला जसा आकार लागेल तसा करू शकता. हे बघा, आम्ही चौकोनी आकारात कट करतोय. हे बघा, पनीर आपण चौकोनी आकारात छानपैकी कट करून घेतले. त्याच्यात थोडंसं कॉर्नफ्लॉवर लावून घेऊ, जास्त नाही लावायचे, 1 ते 2 चमच फक्त. आणि हळूवारपणे असं मिक्स करून घेऊ, म्हणजे चौबाजूने पनीरच्या तुकड्यांना कॉर्नफ्लॉवर लागून जाणार आहे. हाताने लावल्यास ती निघून जाईल, त्याच्यामुळे अशा प्रकारे लावून घेऊ. हे बघ, चूल पण छानपैकी पेटली आहे, कढई पण आपली गरम झाली. आता त्यात तेल टाकून घेऊ आणि आपल्याला पनीर तळून घ्यायचे. मस्त सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तेल गरम झालं की आपण पनीर सोडूया त्यात. तेल आपलं छानपैकी गरम झाले, त्यात आता पनीर तळून घेऊया. कॉर्नफ्लॉवरमुळे आपला पनीरला थोडासा कडकपणा येईल. एक एक पीस करून आपण तेलात सोडून घेऊया सर्व.
हे बघा, पनीर आपलं किती छान सोनेरी रंग तळून झाले, ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. पनीर तळलेलं तेलच होतं, त्याच्यातून थोडं तेल बाजूला काढलं आणि थोड्याच तेलात परत थोडंसं तूप टाकूया. तुपाशिवाय पुलावा छान चव नाही देत. थोडंसं तेल आणि तूप टाकून घेऊ आणि ते गरम झालं की आपण त्यात खडे मसाले टाकून घेणार आहोत. आपलं तेल आणि तूप छान गरम झाले, त्याच्यात आता तेजपान आणि जे खडे मसाले घेतलेले आहेत, काळी मिरी, चक्री फूल, दालचिनी, हिरवी विलायची, लवंग, जिरे हे सर्व टाकून घेऊ आणि छानपैकी फ्राय करून घेऊया. खडे मसाले आपले फ्राय झाले, त्याच्यात हिरवी मिरची घेतलेली ती टाकून घेऊया आणि जो आपण बारीक चिरलेला कांदा होता तो पण आपण टाकून घेऊया. कांदा आपल्याला जास्त सोनेरी पण कलर येऊ नाही द्यायचा, फक्त थोडासा मऊसूत झाला की आपण बाकीचं मटेरियल टाकून घेऊया. बघा, आपला कांदा पण फ्राय झालेला आहे, मस्त मऊ पण पडला आहे. आता त्यात आपण जे सोलून घेतलेले वाटाणे आहेत ते टाकून घेऊया. ते पण 1-2 मिनटं छानपैकी परतून घेऊ. तुम्ही यात काजू पण टाकू शकता, ते तुमच्या आवडीनुसार नाही टाकले तरी चालले, टाकले तर खूपच छान लागतो. तुमच्याकडे उपलब्ध असतील तर तुम्ही नक्की टाका. आपला कांदा व वाटाणा छानपैकी फ्राय झालेला आहे. आपण हा बाउल भरून तांदूळ घेतलेले आहेत, म्हणून हेच 2 बाउल आपण पाणी टाकून घेऊया. तेच तुम्ही कुकरमध्ये केलं तर थोडंसं कमी टाकू शकता, पण आम्ही चुलीवर करताय त्याच्यामुळे एक बाउल तांदूळला 2 बाउल पाणी हे लागणारच आहे. आणि याला उकळी आली की आपण त्यात भिजवलेला तांदूळ टाकून घेणार आहोत. हे बघा, आपल्या पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून झालं की त्यात थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे पुदिन्याचे पानं टाकून घेऊ. पुदिन्यामुळे खूप छान चव येते. हे मस्त एक मिक्स करून घेऊ आणि त्यात आता भिजवलेला तांदूळ टाकून घेणार आहोत. बघा, अर्धा तास पूर्वी आपण भिजवलेला तांदूळ होता, त्याच्यातले पाणी निथरून घेतलंय, थोडंफार पाणी ते स्वच्छच आहे. आपण आता तांदूळ टाकून घेऊया. छानपैकी मिक्स करून त्याच्यावर वरून प्लेट ठेवून घेणार आहोत. आणि थोडंसं शिजत आला की मग आपल्याला त्यात पनीर टाकायचं आहे. 7 ते 8 मिनटं झाले आपण प्लेट ठेवून. आपल्याला तांदूळ अर्धा शिजवायचा होता, मग त्याच्यात पनीर टाकायचं होतं. बघा, आपला तांदूळ किती छानपैकी शिजून गेला आहे, जवळपास 60-1% शिजून गेला आहे. आता त्यात आपल्याला पनीर टाकून घ्यायचं आहे.
पनीर टाकून झाल्यावर थोडीशी परत कोथिंबीर टाकून घेऊ वरून, थोडीशी पुदिना आणि परत 7-8 मिनिटासाठी आपण वाफ काढून घेऊ, म्हणजे आपला पुलावा एकदम रेडी होईल. मग हे बघा 10 मिनटं झालेत, बघू आपला पुलाव तयार झाला की नाही. हे बघा आपला पुलाव किती छान झालाय, एक एक दाणा मोकळा झालाय, तांदूळ पण आपला पूर्णपणे शिजलाय. हे बघा आपण तो आता छानपैकी मिक्स करून देऊया. पनीर पण तुटलं नाही, आपण ते तळून घेतलं त्याच्यामुळे तसंच अखंड राहिलं. तुम्ही कच्चंच टाकलं असेल तर ते शिजून त्याचा गाळ झाला असता. आपला मटर पनीर पुलाव तयार झालाय, तो आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. वास तो खूपच छान सुटला आहे. हे बघा आपला मटर पनीर पुलाव तयार झालेला आहे. खायला खूप छान लागतो. तुम्ही कोणत्याही ग्रेव्हीच्या भाजीबरोबर तो खाऊ शकता. तुम्ही वाटल्यास पनीर नाही टाकलं तरी चालेल, तुम्ही असा पण खाऊ शकता. तुम्ही आमची रेसिपी अशीच बघत जा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
बोलच.